नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता अळूचे पानं आप्पेपात्रामध्ये ठेवून तुम्ही म्हणाल आता हे कुठली रेसिपी, पण हे तर पुढे तुम्हाला कळेलच, पण व्हिडिओ मात्र कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची रेसिपी करण्यासाठी आपल्याला हवीत अळूची पानं. तुमच्याकडे जर मोठी अळूची पानं असेल ती घेतला तरी चालेल. सध्या इथं माझ्याकडे छोटी अळूची पानं ना 10 इतकी आहेत बरं का. आता एक अळूचं पान घ्यायचं आहे, त्याच्या पाठीमागच्या बाजूला बघा अशा शिरा असतात का नाही, शिरा का नाही आपल्याला सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत बरं का. अळूची पानं तसं बघायला गेलं तर खाजरी असतात, त्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. आणि काय करायचं आहे, ह्याच्या पाठीमागच्या बाजूने ना लाटणं फिरवून घ्यायचं आहे. आज आपण अळूच्या वड्या नाही करणार तरीसुद्धा ही पद्धत करायची आहे. आणि जर तुम्ही अळूच्या वड्या करत असाल ना तरीसुद्धा तुम्हाला ही स्टेप करून घ्यायची आहे बरे का. म्हणजे पाठीमागच्या शिरा काढून आणि ना लाटण्याने ह्या शिरा लाटून घ्यायच्या, म्हणजे ना त्या शिरा ज्या कडक असतात ना त्या लाटण्यामुळे नरम होतात, मग आपल्याला रोल पाहिजे तसा करता येतो. ही जी पानं आहेत ती छोटी आहेत म्हणजेच की कोवळी आहेत, त्याच्यामुळे ना पाठीमागच्या शिरा आहेत ना त्या जास्तीच्या जाडसुद्धा नाहीत बघा. पण मोठी पानं जर असतील ना तर शिरा जाड असतात, त्यामुळे तुम्हाला जेवढ्या जाड जाड आहेत तेवढ्या शिरासुद्धा सगळ्या काढून मग लाटणं फिरवून घ्यायचं आहे बरं का. आता बघा सर्व पानांच्या पाठीमागच्या शिरा काढून लाटण्याने फिरवून घेतलं आहे. आणि बघा आता पाहिजेल तशी अळूची पानं होतात, मस्त त्यांचा रोल होतो. आता पुढे काय करायचं बघा, एका भांड्यामध्ये भरपूर असं आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आत्ता ज्या आपण अळूच्या पाण्याच्या शिरा वगैरे काढून लाटून घेतल्या का नाही, ती अळूची सर्व पानं ह्याच्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. अळूची पानं खाजरी असल्यामुळे अशा लिंबाच्या पाण्यामध्ये जर भिजत ठेवली तर त्याचा खाजरेपणा कमी होतो. एक 10 मिनटं असंच भिजत ठेवणार आहोत. तर आपण ना हे बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा एक जवळजवळ 3 तास इतकी ना ही चणाडाळ मी भिजत ठेवली होती पाण्यामध्ये. बघा अगदी छान भिजले. तुम्हाला जर सकाळी हा पदार्थ करायचा असेल मग रात्रीची चणाडाळ भिजत पाण्यामध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल. अगदी 3 ते 4 तासामध्ये, अगदी 2 तासामध्ये सुद्धा चणाडाळ छान प्रकारे भिजते. आता ह्या मध्यम आकाराच्या वाटीने एक वाटी इतकीही चणाडाळ भिजत घातली होती बरं का, स्वच्छ धुवून अशी. आता आपल्याला ह्या चणाडाळमधलं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि संपूर्ण भिजलेली चणाडाळ जी आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना 7 ते 8 इतक्या लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 हिरवी मिरची, त्याचबरोबर अर्धा चमच जिरे घातलेले आहेत. आता पाणी न घालताना मिक्सरला भरड असं वाटून घेणार आहोत. आता बघा जसं पाहिजे ना भरड असं वाटून घेतलेलं आहे बघा. आता हे वाटलेली जी आपली डाळ आहे ती बाजूला ठेवूयात. पर्यंत बघा अगदी 10 मिनिटानंतर आता मी पाहत आहे अळूची पानं छान प्रकारे आपली स्वच्छ होतात बरं का, अशी लिंबाच्या पाण्यामध्ये ना भिजत ठेवल्यामुळे. आता ही पानं तुम्ही पुसून घेऊ शकता, अगदी नाही पुसून घेतला तरीसुद्धा चालेल, पण ह्याच्यातलं पूर्णपणे पाणीनेही नितळून घ्यायचं आहे.
नंतर एकावर एक एकावर एक अशी ही अळूची पानं ठेवून घेतलीत आणि ह्यांचा रोल करून ना एकदम बारीक बारीक जमेल अशी आपल्याला ही अळूची सर्व पानं चिरून घ्यायची आहे. एकावर एक ठेवून अशी चिरल्यामुळे ना आपलं काम अवघड सोपं होतं. सहजपणे बघा ही अळूची पानं आपल्याला चिरता येतात. मला बघा आज आपण नेमकी कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं आणि शिवाय सांगितलं होतं अळूच्या वड्यासुद्धा करत नाही. तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल नेमकी ही कुठली रेसिपी असेल बरं, तर आज आपण करत आहोत अळूचे आप्पे. बघा आहे का नाही आजची रेसिपी नवीन. आता बघा सर्व अळूची पानं छान जमेल तितकी बारीक रफली चिरून घ्यायची आहेत. अगदीच बारीक बारीक चिरावं असं काही नाही. चिरलेली सर्व अळूची पानं ना एका भांड्यामध्ये काढून घेतलीत आणि आता आपण जी वाटलेली चणाडाळ होती ना ते संपूर्ण काढून घेणार आहोत. बघा चणाडाळ वाटत असतानाच त्याच्यामध्ये लसूण मिरची जिरं घालून वाटून घेतलं, त्याच्यामुळे मी इथं ठेचा घालत नाही. तुमच्याकडे जर ठेचा असेल तर थोडासा इथं ठेचा तिखटपणासाठी वापरलात तुम्ही तुमच्या आवडीनुसार तरीसुद्धा चालेल. आता एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातला आहे, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घातलेली आहे. अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे, चव छान चटपटीत येते. आता लिंबाचा रस पिळताना बी पडला म्हणून तो काढून घेतला. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. लिंबाच्या रसाच्या ऐवजी तुम्ही अर्धा चमच आमचूर पावडर वापरलात ना तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये घालायचे आहेत अर्धा चमच इतके तीळ, त्याचबरोबर 2 चमचे इतकं तेल घालायचं आहे. तेल साधंच घातलेलं आहे, गरम वगैरे घातलेलं नाही. थोडीशीच एक पाव चमच इतकी हळद घालून घेऊयात. त्याचबरोबर ना थोडंसं हिंग घालणार आहोत. आता तुम्हाला आणखीन काय ह्याच्यामध्ये भाज्या ॲड करायच्या असेल, जसं की गाजर खिसून तुम्ही घालू शकता, आणखीन तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये भाज्या वापरू शकता. मी इथं ना अळूचे आप्पे करत असल्यामुळे साधेच, बाकीच्या कुठल्याच भाज्या वापरलेल्या नाही, भरपूर अशी अळूचीच पानं वापरलेली आहेत. आतापर्यंत बघा आपण जरासुद्धा पाण्याचा वापर नव्हता केला. मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसंच पाणी घालून इथं मी पाणी घातलेलं आहे. अगदी जर अशी सैलसर पाणी हे मिश्रण करायचं आहे, कारण ह्याचे आपण आप्पे घालणार आहोत. आपल्याला आप्पे पात्रामध्ये हे सोडता तर यावे ह्याच्यासाठी थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. आपले हे आप्पे बघा जास्त दाटल्यासारखे घशामध्ये होऊ नये म्हणून थोडासाच एक चुटकीभर इतका सोडा घालून त्याच्यावरती थोडं पाणी घालून ना सर्व मिसळून घेणार आहोत. अगदी तुम्हाला नसेल सोडा घालायचा, नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण जर असे ना कडक असे हे आप्पे होतात, खुसखुशीत असे होत नाहीत म्हणून सोडा वापरला. बाकी तुमची मर्जी, सोड्याच्या ऐवजी इनोसुद्धा वापरू शकता. आता आप्पेसाठीचं आपलं मिश्रण तयार झालं. गॅसवरती आप्पे पात्र ठेवलेलं आहे. सर्व पात्रामध्ये तेल सोडून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की ह्याच्यामध्ये ना थोडेसेच आपल्या तीळ घालून घ्यायचे आहेत, म्हणजे ना आप्पे आणखीन आपले खायला छान लागतात, दिसायला देखील छान दिसतात. आता बघा हे तीळ जरा गरम झालेले तुम्हाला दिसत असतील, मग मी गॅस इथं बंद करून घेतलेला आहे, कारण सर्व आप्पे पात्रामध्ये आपण मिश्रण घालूसपर्यंत का ना हे तीळ करपले जातील म्हणून.
आता बघा काय करायचं आहे, सुरुवातीला आप्पेपात्राच्या मधल्या साच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालायचं नाही, कडेने घालायचं, कारण गॅसची आच आहे ना ते मध्ये जास्त लागली जाते. त्यामुळे सुरुवातीला कडेने हे घालून घ्यायचं आणि पुन्हा मध्यभागी घालणार आहोत. साधारण एक चमच चमच इतकं आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे बरं का, कारण ना हे आपले छान प्रकारे भाजल्यानंतर पुन्हा छान प्रकारे फुलले जातात. सर्व आप्पेपात्राच्या साच्यामध्ये मिश्रण इथं घालून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅस हा आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि एक 2 ते 3 मिनटं असंच आपण सोडून देणार आहोत. आता 3 मिनिटांनंतर बघा छान प्रकारे हे आपले आप्पे फुललेले दिसत असतील. आता बाहेरच्या बाजूचे आहेत ना ते आपण पहिल्यांदा पलटी करून बघणार आहोत. आपला बारीक असल्यामुळे ते काही भाजलेले नाहीत. मग काय केलं इथं थोडंसंच ना कडेने आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपण झाकण ठेवणार आहोत 1 ते 1.5 मिनिटासाठी. आता इथं मी 1.5 मिनिटानंतर पाहत आहे आतल्या बाजूचे जे आप्पे आहेत ना ते आपण पलटी करून घेऊयात. बघा वाव, सोनेरी मस्त रंग आला की नाही. आता असेच करून आपण बाकीचे आप्पे ना हे पलटी करून घेऊयात आणि दुसरी बाजूसुद्धा छान प्रकारे भाजून घेऊयात. आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवण्याची गरज नाही. आता दुसरी बाजूसुद्धा आपण अशीच ना छान प्रकारे शेकून घेणार आहोत. बघा जिथं मी चणाडाळचा वापर केला ना तिथं तुम्ही बेसन पिठाचा सुद्धा वापर करू शकता, पण बेसन पीठ वापरल्यामुळे ना तितकेसे हे आप्पे खुसखुशीत होत नाहीत. पण चणाडाळ जर भिजवून तुम्ही ह्याच्यामध्ये वापरलात तर छान खुसखुशीत हे आप्पे आपले तयार होतात. बघा आतल्या बाजूचे जे आप्पे आहेत छान प्रकारे फ्राय झालेत, बघू शकता तुम्हाला रंगावरनं समजत असेल. आता आपण ते काढून घेतलेत आणि बाहेरल्या बाजूचे जे आप्पे आहेत ना ते थोडे थोडेसे जरा कच्चे वाटतात, म्हणून ना ते पुन्हा आतल्या बाजूला टाकून छान प्रकारे ते सुद्धा शेकून घेऊयात. गॅस जर फास्ट ठेवलात तर रंग ह्यांना लगेच येईल, पण आतून मात्र कच्चे राहतील, पिठूळ लागतील, तितकेसे खायला टेस्टी लागणार नाहीत. त्यामुळे गॅस बारीक ठेवूनच तुम्हाला रंग छान बदलूसपर्यंत मस्त तांबूस रंग येईपर्यंत हे आप्पे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता इथं दुसरी बॅचसुद्धा मी करून घेतली. सर्व आपले आप्पे इथं छान प्रकारे करून झालेले आहेत. वाव, अगदी तुम्हाला बघूनच खाऊशी काय झाले असतील. हे आप्पे अगदी छान खुसखुशीत होतात. तुम्ही असेच खाऊ शकता, अगदी एखादी खोबऱ्याची चटणी करू शकता. अगदी मुलांना सकाळच्या नाश्त्यासाठी असो किंवा मधल्या वेळेस टिफिनसाठी असू दे, सॉससोबत खायला दिलात तर मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात बरं का. चणाडाळ वापरल्यामुळे छान खुसखुशीत चविष्ट असे आपले हे आप्पे तयार होतात. अगदी कमीत कमी वेळेमध्ये बनवून होतात. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा तुमच्या घरी हे अळूचे आप्पे आवडले का, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका बघू आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि हो, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.